सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा टोकावडे येथे शांता नारायण चॅरिटेबल ट्रस्ट व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे यांच्या पुढाकाराने शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, वह्या, स्कूल बॅग यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शांता नारायण संस्थेचे अध्यक्ष कांचन शिंदे मॅडम यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे, शैक्षणिक प्रगती व्हावी या उद्देशाने संस्था अशा सेवाभावी उपक्रम राबवित असल्याचे सांगितले. मुलांशी हितगुज करून त्यांच्या शैक्षणिक प्रगतीची उजळणी केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कांचन शिंदे मॅडम, शशांक सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे, भवनजी कांबळे, अश्विनी हिवाळे, संदीप पवार, गणेश पवार, शाळेचे मुख्याध्यापक संभाजी पवार, इतर सहशिक्षक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक पवार सर यांनी शांता नारायण चॅरिटेबल ट्रस्ट व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे यांचे आभार मानले.